अध्यक्ष महोदय पार्टी कोणाबरोबर करतो तर उभाटा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष मोदी हो पार्टी करतो करतोय हा त्र्याण्णवचा हो बॉम्बल हा फक्त मुंबईमध्ये ना सेनाभवनच्या बाहेर पण घडवला गेला आणि हे उभाट सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसं बाळासाहेब आहे माझी मागणी आहे नुसतं ह्याला अटक करू नका ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय मोदय चा हो बॉम्ब्लास्ट जो मुंबईमध्ये झाला अध्यक्ष हो महोदय त्याच्यामुळे नुसतं मुंबईने अध्यक्ष महोदय दे। पूर्ण देश आदरला आणि त्या बॉम्बलाश मध्ये दोनशे सत्तावन्न लोकांचा निरपरा जीव गेला अध्यक्ष महोदय सातशे पेक्षा लोक त्याच्यामध्ये जखमी झाले अध्यक्ष महोदय त्या बॉम्बलाश ज्यांनी घडवला त्या दाऊद इब्राहिम त्या जवळचा साथीदार Salim kutta, था था हो सलीम कुत्ता आता त्याच्या नावातच कुत्ता अध्यक्ष महोदय त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष महोदय हा जेव्हा पेरोलवर बाहेर होता आणि पेरोलच्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय दुसऱ्या दिवशी जेलमध्ये पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय तो पार्टी करतो एका बरोबर अध्यक्ष महोदय पार्टी कोणाबरोबर करतो तर उभाटा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर अध्यक्ष हो पार्टी करतो अध्यक्ष मोदय हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे अध्यक्ष मोदय माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे अध्यक्ष मोदय जो आपल्याकडे मी पाठवले अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय हा त्र्याण्णवचा बॉम्बल हा फक्त मुंबईमध्ये नाही सेनाभवनच्या बाहेर पण घडवला गेला आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उभाट्या सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसलं बाळासाहेबांच्या शिवसेनेत okay. हा अध्यक्ष मोदय काय okay. कसलं बाळासाहेबांच्या निष्ठा अध्यक्ष okay. मोदय माझी मागणी आहे नुसता ह्याला अटक करू नका ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष मोदय हा कोण वाचवत अध्यक्ष होत आहे हा बळगुजर कोणाच्या संपर्कात असतो बळगुजर कोणाच्या कोणाची फोनापोरी करतो त्याच्या सीडीआर तपासलं पाहिजे असा बॉम्ब्रासच्या आरोपी बरोबर अध्यक्ष मोदे पार्ट्या करायला लागल्या आम्ही सुरक्षित आहे आम्ही सगळ्या सुरक्षित आहे का आणि हे प्रमुख पक्ष आहेत मोठे हिंदुत्वादी पक्ष स्वतःला म्हणतात स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांमुळे पार्टी करतात अध्यक्ष अध्यक्ष महोदय मला विनंती आपल्याकडे आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहामध्ये आहेत मी विनंती करतो साहेबांना साहेब लवकर चौकशी झाली पाहिजे आणि ह्याला लवकर लवकर अटक करून याची चौकशी करा याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण ह्याला कोण वाचवतो कोण फोनाफोडी करतो या बडगुजरसाठी ह्याची चौकशी झाली पाहिजे हो अध्यक्ष महोदय